गुड मॉर्निंग बाबू दादा.
गावात
नाही बोल.
ती नको ना, ती नको.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग आपण कंटिन्यू करूयात. तर काल भाऊंना आपल्या हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, हॉ ऑपरेशन होतं त्यांचं. हाताला क्रॅक गेलेलं, त्याच्यामुळे प्लेट टाकले. रात्री साडेनऊ वाजता ऑपरेशन वगैरे चांगलं झालं आहे. आणि आता चालले मी हॉस्पिटलला. त्याआधी घरातले काम वगैरे आवरते. आता जाते मी साईकडे आपल्या आणि साईचं बघते, त्याला खुराक वगैरे भिजत टाकलं आहे आणि आता चार टाकते. तर नमस्कार मित्रांनो, मी टाकणार होते चार पण विसरले. काल भाऊ पण हॉस्पिटलला गेले, त्याच्यामुळे चार वगैरे नाही आणली. तर आपण पेंडा वगैरे आणून ठेवला इथे रोजच्याप्रमाणे. आता त्याला मी पेंडा घालते आणि मग पुन्हा थोड्या वेळानंतर त्याला मी खुराक टाकेल. आता त्याला मी पेंडा टाकते. हे बघा, साई आपला वाट बघतोय. साई, आता साईचा आवरायला कोण नाही, त्याच्यामुळे मी थोडं उशिरा जाणार आहे हॉस्पिटलमध्ये आणि त्याचं आवरलं की मग जाईल. आणि बघा इथे खुराक पण भिजत टाकला आहे आणि आज नळ आलेले आहे, त्याच्यामुळे इकडचं बाहेरचं वगैरे पाणी सगळं भरून घेतलं आहे. ना बाबूदादा उठलेला, पुन्हा त्याला झोपवला, कारण तो जर उठला तर परत काम वगैरे करत नाही, मग त्याला पुन्हा झोपवला. आणि आता कपडे पण झालेत, धुवून झालेत. आता पुन्हा त्यांचं पाणी चेंज करते मशीनचं आणि स्पिन टबमध्ये टाकून सुकवून घेते आणि मग सुकत टाकते. तोपर्यंत बाबूदादा उठलाय, बाहेर गेलाय, खेळतोय तो सध्या. अजून त्याची आंघोळ नाही केली मी, तर आता त्याची मी आंघोळ वगैरे करेल आणि साईला आपल्या खुराक टाकेल आणि निघेल. गुड मॉर्निंग बाबू दादा.
गावात
नाही बोलायचा.
तू बापाच्या घरला, बापाच्या घरी
हा, सकाळी उठल्या उठल्या असं नाही बोलायचं. सकाळी उठल्या काय बोलायचं? गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. कसं बोलायचं? चल चल मग मी जाऊ का? मी जाऊ?
आ
मी जाऊ?
त्यांची
पप्पा कुठे आहेत?
पप्पा कुठे आहेत आपले?
आंघोळ करायला नाही लबर कोणी काढला.
चल मम्मी जाऊ पप्पाच्याकडं.
लबर कोणी
हां, तर आता आम्ही चाललोय आणि बाबू दादाला बारक्याने घेतलंय बघा.
मी पुरवते
आपण हॉस्पिटलला चाललो ना चाचूला बघायला?
नाही.
हां, तर चाललो आम्ही.
मम्मी
हा, बोल बाबू दादा.
आई पण मी बोलले बाबा.
आपण कुठे चाललो? जे फोडून देते.
ती नको ना, ती नको.
बस का आता खुश का?
हा.
त्याला मजा येते का?
मामा नाही, आईने दिले, मी दिले.
मामाने नाही, आईने दिले.
मामा मामाला बोल thank you.
बघला.
मामाला बोल thank you मामा.
पैसे कुणी दिले? मी नाही, मामाने दिले बोलतो बघ.
आहे तो कोयता मामा.
असंच का, असंच का? आता आम पाडून देतो.
चला आम्ही आम जाते हॉस्पिटल.
सगळी काढू. मी वर घरी गेला आता.
आपण आलो आता आपल्या ताईच्या घरी.
ताईच्या घरी आला. ब्लॉग बनव, ताईचा ब्लॉग बनव.
हा, आमच्या आमच्या ताईंच्या घरी आलोय आम्ही. हॉस्पिटलमधून थेट डायरेक्ट ताईंच्या घरी. छान का ठेवताय काहीच ना.
निघला का?
तर मित्रांनो आलेलो मी खांड्यामध्ये ताईकडे ना. आमच्या ताईंची बाग आहे, बघू शकता तुम्ही. आंबे वगैरे आहेत इथे, गुलाबाची झाडं आहेत, झिपरी वगैरे लावलेली आहे, कढीपत्ता पण आहे स्वतःचा, टेन्शन नाही.
एवढी जागा उचलली नाही.
तर आता आम्ही निघालो इथून परत हॉस्पिटलला जायचे. भाऊंनी कॉल केलाय, आम्ही चाललो ताईंच्याकडून. बाय बाय करा.
बाय बाय करा.
चाललो.
चल.
चला आता आम्ही चाललो हॉस्पिटलमध्ये परत. बाबू दादा, श्री श्री उसको लेने के लिए आए हैं. श्री कुठे आहे? आतमध्ये का? श्री आतमध्ये आहे. ये बघ, ये बघ. श्री श्रीचा पप्पा तिथे थांबले वस्तीला आणि काका आलेत. तर आपला श्री आता इथे झोपले. मामी आणि श्री दोघे जण झोपले. चला आता उठवते. नाही. तर मी आत्ताच आले हॉस्पिटलमधून इकडे कोल्हाराला हेल्मेट ठेवायचे बाईची आणि बाबूदादाला घ्यायचे. बघू बाबूदादा आपला कुठे आहे आता.
तुला मामी गेला हो बस.
चल चल चल. अरे बाप तू ही पण मामी कुठे चालली? ये नको जाऊ ग जत्राला, पालना बघायला नको जाऊ. बाबू दादाची ट्रेन पण घेतली का बाबा आता? चल ये.
हो पाहू उठला लगेच.
बाबा दादा पण मी चाललो का, मामाने गाडी काढली मोठी.
ए चल.
नाही याला नाही न्यायचा, याला राहू दे. चल बाय बाय. यो कोणती गाडी आहे?
हा ये बा, यो कुठं तिकडं जहारणामध्ये.
आता मी बोला होता पोशीला फोन केला तरी दहा रुपयाच्या वस्तूसाठी.
नाही, ये जहारणामध्ये आणि मी शोधता का घर.
ऐ ऐ बाई चल उठ, मामा चालला.
बाळा उठ. चल.
मामा म्हणतो नवीन मामी पाहिजे आपल्याला, दोन दोन मामी पाहिजे का तुला? दुसरी मामी किती मामी पाहिजे तुला? एक
चल दे दे, केक खाऊ दे मला, चल केक खाऊ दे.
के कुठे
केक केक दे, केक दे.
आहे ना मग.
आणलं बघू काय? हा बाबू दादा कुठे चालले?
बाबा. अगं बाबा, परत चटार बटर चटार बटर.
तरीच म्हणतो मला चटर पटर खायला ते भूक लागले.
अहो तिला बोल बाप्पाच्या घरी जा मला.
हे बघ केक, हे बघ, हे कोणाच आहे?
बर तिला
जेमची गोली. आता मी चालवली, बाय बाय. चलो
चला उठा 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 उठा.
चला
काका थांबले, चल.
बाबू जाते, चल चल.
चला मी इथं राहू दे, चल
टँकर आलता लिंगत रोडवाला.
बाय बाय. चल मी चाललो.
चल.
अय श्री बाय बाय.
हा चल, ये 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 म्हणा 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 केक बी. चल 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 चल.
तू घे. तर नमस्कार, मगाशीच मी आले हॉस्पिटलमधून. हॉस्पिटलमधून गेले ते कोलाऱ्याला, कोलाऱ्यावरून आपल्या बाबूला घेतलं आणि मग आले घरी पोशीरला. तर पोशीरला येऊन पूर्ण पहिले मी झाडू वगैरे मारलं, कपडे होते आपले बाहेर काढलेले ते सगळे लावले आणि एकीकडे वरण आणि भात घातले आणि नॉनव्हेज घातले आमच्या आप्पांच्यासाठी.
म्हणा
आणि आमच्या बाबूदादाची आंघोळ वगैरे केली आहे. हॉस्पिटलमध्ये गेलेला.
मी जाऊ मी मी
हॉस्पिटलमध्ये कुठे गेलता तू? कशाला गेलता हॉस्पिटलमध्ये?
हं?
हॉस्पिटलमध्ये कशासाठी गेलतास?
मी मी ट्रेनला घेतो.
ट्रेनला नाही, चाचूला बघायला गेलता ना?
नाही
चा- चाचूला काय झाले?
नाही, छंटीचं येताचे तू, छंटीचं येताचे तू.
हा चाचू शर्ती नाही गेलता का? न मग काय केलं चाचूनी?
हा छाटलं मारलं त्यातून.
साईला मारलं का?
हा
मग चाचूचा आबू कशा का झाला?
नाही बघ, आज बाईकच्या टकला चाचूचा.
असं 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 पाय सटकला काय?
हा
अजून?
आधी नाही.
हा काय हे बघा, शर्तीने गेलता चाचू, साईने मारलं पाय सटकला. असं काय नाही झालेलं आहे. हा त्याच्या मनाची स्टोरी सांगतोय. तर आता आपला चाचू कसे ओके आहेत ना?
हम्म.
हम्म, आमचे भाऊ ओके आहेत आता. ऑपरेशन वगैरे झालं, प्ले प्लेट वगैरे टाकून झाले आणि आता उद्या डिस्चार्ज मिळेल. आज आई आप आप्पा काल होते घरी, आई भाऊ वगैरे तिकडेच होते मामाकडे आणि श्रेयांशचे पप्पा चाचूच्याकडे होते. आज पण थांबलेत ते ना बाबा? दादा पप्पा चाचूच्याकडे थांबले ना आपला.
हम्म.
हम्म, तर आज पण आपले श्रेयांशचे पप्पा चाचूच्याकडे थांबलेत आणि बाबू दादाची जस्ट आंघोळ केली मी बघा. आता तुला कुठं जायचंय?
त्याला देतेला.
ट्रेनला जायचे त्याला. जत्रेला ते आपण गेलतो तिकडे का सासगावच्या जत्रेला का?
हा हा.
रोज रोज कोणी ठेवलं तुला जत्रा? दिवाळी निघाल ना दिवाला जत्रेला गेला तर.
पप्पा गेले देतेला.
पप्पा जत्रेला नाही गेले, चाचूच्याकडे थांबलेत. तर आमच्या बाबू दादाला जत्रेला जाऊन आला, तिथून जत्रेला जायचं असं वेड लागलंय त्याला. पाळण्यात बसायचे, अजून कशात बसायचे?
पान नाही, मामी पण बच्चाचे पान नाही.
मामी पण बसायचे पाळण्यात. मामी कुठून आले आता मध्ये टपकली? मामीची साईड जास्त घेतो आमचा बाबू दादा. मामीला मारायची ना आपण पक्की.
नाही, माझे आपले.
मामी आपली नाही, लोकांची आहे. मामा आपला आहे, मामी लोकांची आहे ना.
मामी लोकांचे नाही.
मग लोकांची नाही, मग कोणाची आहे?
बाबू दादाचे.
मामी बाबू दादाची आहे.
हा.
बाबा हे बघ प्रांजली, तुझी साईड घेतो बाबू दादा. मामी बाबू दादाची आहे बोलतो ना. मग मामा कोणाचा आहे? मामा माझा आहे.
मामा तुझे, तू बाबू आहे, तू बाबू आहे, तू ब्याकर आहे.
मी बाबू आहे काय? मी बेकार आहे. मामा माझा आहे, मामी तुझी आहे. चल चल चल.
तू ब्याकर, तू ब्याकर.
मामीची बाजू घेतली आणि पळाला आता बाबू दादा. तर चला आता मी आवरते रूम आमची. रूम तशी आवरलेलीच आहे, पण तरी पण आवरून घेते. कपडे वगैरे लावायचे, सुकलेले आणलेत ते जुळून ठेवलेत हे बघा. आणि आता जाते मी कपडे आवरते. काय बाबा?
ए, ए, बारकी आई गेली, ए, बारकी आई गेली. तिथं तिथं ए तिथं लूल लूल केली तिला, आलं नाही बाला तिला हातात मारून बाहेर फेक, आता मेली ती.
अरे मारली बेडकीला, मारली तुम्ही आता. हा
धर आता, धर तिला, बाहेर फेक.
नाही. अन्न काय अन्न उडी मारते.
हा
उडी मारते.
काय? हा श्रेयांश लागला पाटी. ए कातोड्या कुठं चाललं रे तू?
पाडल्यान त्या घरान
काय पाळल्यात या ये का फ्लॅट मध्ये का तुम्ही का या पालताव का?
कोंबडी गावठी. पैसा का आम्ही नाही हो.
कोण?
चाललं कुठं रे?
आम्ही कुठे चालता?
तू अवसरीला चालला का बाला?
टाटा कर बाबू.
अवसरीला चाललाय तू?
बस पुढं, बस
पुढं पुढं. ए पप्पा मारील, पप्पा घरात नाही.
जा बस जा जा बस जा.
जरा बसू बसू
हं, चला बाय बाय.
बस.
चालला कुठं? अवसराला ना?
बाय गाडी.
त्यांना बाय बाय कर.
बाय करा.
ए, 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 थांब, गाडी आली पण.
चला बाबू दादा चालला आपला अवसराला. अवसराला चला, अवसराला.
खरंच निघला.
बाबू दादा नाही ना आता, बाबा कामात आहे. आता बदललो बाबा.
नाही.
दांडुक.
तर मित्रांनो, आपला बाबूदादा चाललेला आमच्या भाऊंच्या पाठी, त्याला
दांडुक.
चला चला देऊ, चला आता आपण, चला.
आणलाय कसं तरी गांजा बुवा गांजा बुवा करत.
बाबा जेवले आता, आता आम्ही जेवायचे.
तर आता आलोय घरामध्ये, बाबूदादा घेऊन आलो आम्ही.
बाबा जेवले, देती दिली पिकून
आणि हे बघा, बाबूदादाने पसारा गेलाय पुन्हा.
पळवली पळवली. अगं काय तिकडं बघ, वरती चढला तो बिबट्या, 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 बिबट्या वरती चढला बघ.
तर आजचा व्लॉग मी येथेच एंड करते. Bye bye.